कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला या मेळाव्याच्या निमित्तानं सांगू इच्छितो, 1995ला तुम्ही सर्वांनी या तालुक्यातल्या जुन्या जाणत्या नेत्यांनी, तर त्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे नेते असतील, जनता दलाचे नेते असतील, काँग्रेसचे नेते असतील आणि माझ्यावर काम करणारे सर्व त्या काळातले नेते असतील, या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन मला जिल्हा बँकेमध्ये काम करण्याची संधी दिली. आणि त्या दिवसापासून मी आज अखेर या तालुक्यातल्या तमाम शेतकरी सभासदांची, तरुणांची जिल्हा बँकेच्या माध्यमातून जेवढी प्रगती करता येतो करण्याचा प्रयत्न मी करत आलो आणि करत असताना या तालुक्यामध्ये विकासाचे अनेक प्रश्न सुद्धा मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. अनेक लोकांना हाताला काम ही भूमिका सातत्यानं मी माझ्या जीवनामध्ये गेली 30-35 वर्षे घेतली आणि म्हणून मला आज मोठा खूप मोठा आनंद झाला. मला वाटतं ही वाळवे मतदारसंघातली ही आजची जनसंपर्क मेळावा आहे आणि या मेळाव्याकडे बघत असताना माझ्या डोळ्यातनं मगाशी पाणी आलं. एवढा जनसंपर्क असणारा नेता या जिल्ह्यामध्ये दुसरा कोणी नाही, तो ए वाय पाटील असू शकतो. ही भूमिका या मेळाव्याच्या निमित्तानं मला या ठिकाणी प्रकट करावी लागली. अतिशय या तालुक्यामध्ये खूप मोठं प्रेम या तालुक्यातली जनता माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर करते. आणि त्या गोष्टीची वाट बघायला लागलाय. गेली 10 वर्ष तुमची अपेक्षा आहे या तालुक्याचा आमदार ए वाय पाटलाच्या रूपानं व्हावा, म्हणजे निश्चितपणानं या तालुक्याचे अनेक प्रश्न प्रलंबित प्रश्नांचे मार्गी लागतील, या तुमच्या सर्वांच्या अपेक्षा आहे. मी निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये तुम्ही मला आमदार केलं तर निश्चितपणाने या तालुक्यातले अनेक अपुरे अपुरे प्रश्न मी मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही, या ठामपणाचा विश्वास तुम्हाला या ठिकाणी दिले. बरेच लोक सांगतायत मी हे केलं, मी हे करणार आहे, मी ते केलं, मी ते करणार आहे. आता माझी महायुतीच्या सरकारला एक विनंती आहे, डीबी सर, आता या महायुतीच्या सरकारनं एक नवी योजना आणावी या तालुक्यासाठी. काय आणावी? लाडकी बहीण, लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना या तालुक्यासाठी या सरकारनं आणावी. या त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं एक कल्याण होईल. सांगतायत आम्ही विकास केला, एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. मला एस के पाटील म्हणतात तुम्ही काय बोलतच नाही. एस के पाटील सारखं सारखं तेच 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 बोलायचं नाही, वेळ आल्यावर त्याचं उत्तर द्यायचं, वेळ आल्यावर त्याचं उत्तर द्यायचं. बादशाला जायचं आणि मैताचं गाणं म्हणायचं नाही, बादशाचं गाणं म्हणायचं.
मी आता विधानसभेला निघालोय, मला विधानसभा लढायची आहे, मला तुम्ही उमेदवारी करायला लावणार आहे आणि मला मग विधानसभेचंच बोलावं लागेल, म्हणून मी बोलायला लागलो. त्यांचे जरा लिहून घ्या व्यवस्थितपणानं. श्रीकांत आणि दोघं जण काय म्हणतात काय बोलत, तो कधी काय बोलतच नाही, गप्पच आहे. मी संयमी आहे, शांत आहे, शांततेनं निघालेलं एक वादळ आहे. म्हणजे वादळ तुम्हाला या ठिकाणी वाळवे मतदारसंघातच बघायला मिळेल. किती लोक माझ्यावर प्रेम करतायत. मी मनापासून तुम्हा सर्वांना या ठिकाणी नतमस्तक होतो. तुम्ही दाखवलेलं प्रेम मी कधी माझ्या जीवनामध्ये मी आशेमध्ये विसरणार नाही, याबद्दल शपथ मी या ठिकाणी घेतो. खूप मोठं प्रेम या तालुक्यातील मंडळी माझ्याकडे कार्यकर्ते सुद्धा लोक सांगतायत, आम्ही तालुक्यामध्ये असं केलं, आम्ही एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, काय सांगावं निधीचं. त्यावर काय फार मोठं मी बोलत नाही. या ठिकाणी दुर्गंगा कालव्याचं अस्तरीकरण केलं, लगेच 4 महिन्यामध्ये मला वाटतं माझगावजवळ अस्तरीकरण विसरलं असतं. आमच्या सुलभीजवळ या ठिकाणी अस्तरीकरण विसरलं. रस्त्याची दुरावस्था, रस्ते केले, 2-4 महिने रस्त्याची दुरावस्था काय, हा विकास. आता खोक्यावर बोलायला सगळा महाराष्ट्र जाणतोय खोकं म्हणजे, तेव्हा कशाला मी आज खोक्या वेगळं बोलू, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे खोकं म्हणजे काय. असा हा तुम्ही सगळा विकास केला. पीयूसी मोतीचा आमचा लोंढा नाना, तुम्हाला माहिती नाही बोलवलेवाल्यांना, राजापूरवाल्यांना, त्याचं अजून अस्तरीकरणाचं टेंडर निघायचं आहे, थांबवलं अजून ते काम. वाटीखोला तालीमपुरा दवाखाना बांधला, इमारत छान बांधली आहे, त्या डॉक्टर नाही आणि स्टाफच नाही. हा आमच्या तालुक्याचा विकास आहे. बांधून 2 वर्ष झाली दवाखान्याच्या इमारती, पण त्या दवाखान्या इमारतीमध्ये डॉक्टर नाही, नर्स नाही, कंपाऊंडर नाही. हा मला आमच्या तालुक्याचा विकास नाही. ते लाडकी कॉन्ट्रॅक्टर योजना ही आमच्या तालुक्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. दुधना धरणाची गळती आम्ही अनेक वर्ष बडबडतो, धरणाला गळती लागली, गळती धरण जर फुटलं तर आमच्या तालुक्यातला एक माणूस या ठिकाणी राहणार नाही. धरणाची गळती काढ. आता वर्षभर त्याचं टेंडर काढलं, एकदा काढलं, दोनदा काढलं, आता तीनदा काढलं टेंडर, अजून टेंडर पास झालेलं नाही. काय चाललंय या सरकारचं? म्हणजे कॉन्ट्रॅक्टर यदा कदाचित पसंतीचा नसेल म्हणून ते टेंडर रेंगाळलेलं असेल असं माझ्यासारख्याला कदाचित वाटतं. अशा पद्धतीचा विकास या तालुक्यामध्ये गेली 5-10 वर्ष चालू ठेवलाय.
आणि काय सांगावं या असणाऱ्या आमदाराचं, त्याच्यावर जास्त काय रागली आता बोलले बोलले. तो परवा कुठे इथं शेरेवाडीला आणि मेळावा झाला आमच्या मेहुण्यांचा बाजूंचा, आमच्या मेहुण्यांना सारखी आठवण येते माझी, का कुणास ठाऊक, राऊत राऊत राऊत. परवा दिल्लीच्या जनरल मिटिंगला सुद्धा म्हटले, मला ते पत्रकारांनी सांगितलं, त्या तुमची मध्ये आठवण मेहुण्यांनी काढली द्या. काय म्हणले की आता गेले, आता ते नाही, तुम्ही काय काळजी करू नका, कुठे गेलो आहे की इथं.